कसे आहात विद्यार्थी मित्रो? आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B Ed C E T दोन हजार पंचवीस या अनुषंगाने आपण हॉल तिकीटची अपडेट पाहत आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, आपल्या परीक्षेचा शेड्यूल ऑलरेडी अपलोड झालेला आहे, जो की आपण चेक केलेला आहे. आपण इथे पाहू शकता, State Common Entrance Test Cell Mumbai academic year two thousand twenty five twenty सिक्सचा हा शेड्यूल आहे. तर यामध्ये आपलं जे बी एड आहे त्यामध्ये general B Ed, special B Ed व E L C T B Ed म्हणजेच इंग्लिश मीडियम बी एड हे तिन्ही बी एड जे आहेत हायर एज्युकेशन अंतर्गत येतात. आणि याच्या ज्या होणाऱ्या सी ई टीज आहेत, B Ed C E tease, तर त्याच्या डेट्स आपण इथे पाहू शकता, जे की सोमवार चोवीस मार्च दोन हजार पंचवीस, मंगळवार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस आणि बुधवार सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस अशा एकंदरीत तीन दिवस म्हणजे चोवीस, पंचवीस आणि सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसला आपल्या B Ed C E tease आहेत. तीन दिवस ही परीक्षा चालणार आहे. तसेच विद्यार्थी मित्रो, B Ed C E T G आहे ती दररोज तीन सत्रामध्ये होत असते, कारण विद्यार्थ्याची जी प्रचंड संख्या आहे तर त्या अनुषंगाने एकाच सत्रामध्ये B Ed C E T घेणं ते क्रमपाठ ठरत नाही. विद्यार्थी संख्या जास्त असल्यामुळे व आपली जी परीक्षा आहे ती आपणास माहीत आहे सी बी टी आहे, म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे. तर कम्प्युटर बेस्ड टेस्ट असल्यामुळे ही परीक्षा आपल्याला निर्धारित केंद्रावरती जाऊन द्यावी लागते. आता आपण आपल्या परीक्षेच्या एकदम नजीक पोहोचलेलो आहोत. तर आपली जी टेस्ट आहे ती निर्धारित आपले जे हॉल तिकीट येतील तर हॉल तिकीटवरती आपल्याला परीक्षेचा वेळ व परीक्षेचा दिनांक ह्या बाबी पाहायला मिळणार आहेत. तसेच निर्धारित केंद्रावर जाऊन आपल्याला ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट द्यावी लागणार आहे. तर कम्प्युटरचे ज्या प्राथमिक बाबी आहेत, कम्प्युटर ऑपरेट करणं, चालवणं हे आपल्याला ज्ञात असणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. जरी परीक्षा कम्प्युटरवरती असली तर जास्त घाबरण्याचं काम नाही आहे, कारण आपल्याला फक्त माऊसच चालवायचा असतो. इतर ज्या सर्व बाबी आहेत, कीपॅड वगैरे चालवण्याची गरज नसते. फक्त आपला युजर नेम आणि पासवर्ड हे टाकेपर्यंतच आपल्याला कीपॅडची गरज असते. तोही कीपॅड आपल्याला व्हर्च्युअल असतो, म्हणजेच हार्ड कीपॅड नसतो. तर कम्प्युटरवरतीच खाली कोपऱ्यामध्ये कीपॅड असतो, त्या कीपॅडने आपल्याला आपला युजर I D आणि पासवर्ड टाकायचा असतो. त्या सर्व सूचना आपल्याला तिथे परीक्षा केंद्रात गेल्यानंतर मिळतात. आपलं हॉल तिकीट या पद्धतीचं असणार आहे, ज्यामध्ये आपल्या सी ई टी सेलचा लोगो, सी ई टी सेलचं कोटेशन, म्हणजेच सी ई टी सेलचा जो कोटेशन आहे, State Common Entrance Test Cell Mumbai Maha B Ed general special and E L C T C E T admit card, ज्याला आपण हॉल तिकीट असं म्हणत असतो. तर ह्या हॉल तिकीटमध्ये असणाऱ्या ज्या बाबी आहेत, कॅन्डिडेट्स फुल नेम, त्यानंतर आपलं इथं पूर्ण नाव असणार आहे, त्यानंतर आपला रोल नंबर, इथे आपल्याला पूर्ण आपला रोल नंबर पाहायला मिळेल, डेट ऑफ बर्थ आपला पासवर्ड असणार आहे. तर डेट ऑफ बर्थ अशा प्रकारे आपलं हॉल तिकीट येईल. त्यानंतर इथं दिलेलं आहे डेट ऑफ एक्झामिनेशन, म्हणजे सी ई टी तुमची कोणत्या तारखेला आहे. हे गेल्या वर्षीचं म्हणजे दोन हजार चोवीसचं सी ई टीचं हॉल तिकीट ॲडमिट कार्ड आहे. आपण इथे पाहू शकता याची जी डेट आहे ऑलरेडी दिलेली आहे चार तीन दोन हजार चोवीस, म्हणजेच चार मार्च दोन हजार चोवीसला गेल्या वर्षी हा हॉल तिकीट ह्या हॉल तिकीटचा पेपर होता. तर एक्झामिनेशन टाईमसुद्धा दिलेला असतो. तर टाईम आपण इथे पाहू शकता नऊ ए एम ते दहा तीस ए एम, म्हणजेच सकाळच्या पहिल्या सत्रामधला हा पेपर आहे, हॉल तिकीट आहे. तर पहिल्या सत्राचा हॉल तिकीट असल्यास तुमचं असं हॉल तिकीट येईल. आणि त्यानंतर रिपोर्टिंग टाईम जो आहे तो परीक्षेच्या वेळेचा टाईम नसतो. परीक्षा तुम्ही इथे पाहू शकता नऊ नऊ वाजता परीक्षा सुरू होणार आहे, म्हणजे नऊचा टाईम आहे टाईम आहे. तर रिपोर्टिंग टाईम मात्र आपल्याला त्या अगोदर दीड तास तिथं हजर राहावं लागतं. साडेसातचा टाईम साडे सकाळी साडेसातला येणे तिथं त्यांनी बंधनकारक केलेलं आहे. त्यानंतर अजून एक सूचना इथं दिलेली आहे, गेट क्लोजर टाईम, म्हणजे गेट कधी बंद होणार, तर इथं आठ तीसला म्हणजेच परीक्षा सुरू होण्याच्या अगोदर अर्धा तासांनी गेट बंद होऊन जाईल. ही परीक्षा नऊला सुरू होणार होती तर साडेआठला गेट बंद होणार होतं. ते गेट एकदा बंद झालं तर कुठल्याही कारणास्तव गेट उघडलं जात नाही, ही बाब आपण लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्याला दिलेल्या वेळेत रिपोर्टिंग टाईम जो आहे, स्टार्टिंग टाईम, त्या रिपोर्टिंग टाईममध्येच आपल्याला जाणं गरजेचं आहे, कारण तिथे बायोमॅट्रिक पद्धतीने आपलं अटेंडन्स घेतलं जातं. तसेच आपले रेटिना स्कॅ स्कॅन म्हणजेच डोळ्याचंसुद्धा स्कॅन केलं जातं. यामुळे तिथं वेळ लागतो आणि हा वेळ लागल्या लागत असल्यामुळे आपल्याला दीड तास अगोदर रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे. या हॉल तिकीटमधील बाबी, तसेच आपल्याला एक फोटो जो आपण हॉल तिकीटवरती म्हणजेच बी एड सी ई टीमध्ये जो अर्ज भरताना अपलोड केला होता तोच फोटो आपल्याला इथं चिटकावा लागतो. त्या अनुषंगाने त्याची आपण तयारी ठेवणे. तसेच आपलं जे परीक्षा केंद्र आहे, परीक्षा केंद्राचं इथं C E T exam centre address, इथं पूर्ण ॲड्रेस असतो त्या कॉलेजचा आपल्याला ॲड्रेस जिथं आपली परीक्षा होणार आहे. आणि नंतर खाली इथे कॅन्डिडेट सिग्नेचर आणि इन्व्हिजिलेटर सिग्नेचर हे दोन्ही सध्या कोरं तुम्हाला ज्यावेळेस तुमचं हॉल तिकीट येईल ते कोरं ठेवणं आपल्याला क्रमपात आहे, गरजेचं आहे. ह्या ज्या सह्या आहेत ह्या सह्या आपल्याला तिथे गेल्यानंतर त्या इन्व्हिजिलेटरच्या समोर म्हणजेच परीक्षा दालनामध्ये, परीक्षा हॉलमध्ये म्हणजेच एक्झाम हॉलमध्ये कराव्या लागतात. ही बाब आपण लक्षात ठेवावी. आता जे आपले हॉल तिकीट्स आहेत B Ed C E T दोन हजार पंचवीसचे, ते हॉल तिकीट्स आठ ते दहा दिवस अगोदर म्हणजेच आपला पहिला पेपर जो आहे तो चोवीस तारखेला आहे. चोवीस, पंचवीस आणि सव्वीस तीन दिवस आपली B Ed C E T होणार आहे. तर आपल्याला हॉल तिकीट पहिल्या पेपरच्या अगोदर आठ ते दहा दिवस म्हणजेच चौदा तारखेनंतर आपले हॉल तिकीट्स अवेलेबल होतील. तर चौदा मार्च दोन हजार पंचवीसला आपले हॉल तिकीट अपलोड होतील. तर ह्या हॉ हॉल तिकीट अपलोड झाल्यानंतर आपल्याला ते डाउनलोड करून घ्यायचे आहेत आणि डाउनलोड केल्यानंतर त्याची जी प्रिंट आहे ती आपण सोबत बाळगायची आहे, घ्यायची आहे.
तसेच दोन हजार तेवीसच्या बी एड सी ई टीचा आपल्याला अनुभव आहे, त्यात त्याचे हॉल तिकीट जे आहेत ते परीक्षेच्या अगोदर बारा दिवसांनी अवेलेबल झाले होते. तर त्याप्रमाणे आपण काय करायचं आहे, हॉल तिकीटच्या अपडेटसाठी आपल्या सी ई टी सेलचा जो वेब ॲड्रेस आहे म्हणजे C E T cell dot Maha C T dot O R G, C E T सेलची वेबसाईट, याला आपण व्हिजिट करत राहायचं आहे. तर अशा प्रकारचे आपलं हॉल तिकीट जे आहे या अनुषंगाने आपल्याला कार्यवाही करायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सर्व ज्या अपडेट्स असतील लहानात लहान ते मोठ्यात मोठी अपडेट आमच्या चॅनलवरती आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तसेच आपण आमच्या चॅनललाही व्हिजिट करू शकता, हॉल तिकीटची अपडेट आपल्याला मिळून जाईल. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.